आज महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची
मराठी काढून टाका.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची गेवराई तालुक्याची कार्यकारिणी सन्माननीय वैभव स्वामी सर, आमचे मार्गदर्शक सुनीलराव पोपळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेली आहे. आज तसं पाहिलं तर माझी यावेळेस इच्छा नव्हती अध्यक्ष होण्याची. मी त्या फॉर्मवर नाव बी दिलं नव्हतं, परंतु तुमच्या सर्वांच्या प्रेमा खातर, आग्रह खातर परत तुम्ही मला अध्यक्ष केलं, याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे.
दरवेळेस नसते, होते ना अध्यक्ष.
आणि ही मला वाटतं काहीतरी एक नववी वेळ आहे तेव्हा मला तालुका अध्यक्षाचा मान तुमच्या सर्वांमुळे मिळालेला आहे. तुम्ही सर्व माझे चांगले सहकारी आहात आणि इथून पुढेही ते आपले पहिले संबंध होते, आपण जसं राहत होतो तसंच मी तुमच्यासोबत कायम राहील. अडी अडचणीला कधी ज्याला अनुभव आले ते त्यांना माहीतच आहे, मी सोबत आहे. आणि परत एकदा मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. आणि दरवर्षीप्रमाणे म्हणजे कोणाला कोणतं पद द्यायचं मी शक्यतो विचारित नाही, मी माझ्या मनानेच देऊन टाकतो. आणि ते पद तुम्ही काही म्हणजे किंतु परंतु न करता स्वीकारतात आणि त्या पदाला शोभेल असे कार्य तुमच्याकडून अपेक्षित आहे आणि तुम्ही करतात पण, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. असंच आपण परत सर्वांनी एकत्र येऊन पुढे आणखी आपला संघ नावारूपाला आणण्यासाठी प्रयत्न करू आणि निश्चितच आपल्या तालुक्यातून चांगलं काम करून स्वामी सरांचं नाव आणखी कसं वर पोहोचता येईल आपल्याला याचे प्रयत्न करू. धन्यवाद.